हाय, हॅलो, नमस्कार. मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण रक्षाबंधन स्पेशल नारळी भाताची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, आपण नारळाचं दूध घेतलेलं आहे 1.5 वाटी, अर्धी वाटी नारळाचा चव, 1 वाटी बासमती राईस, 2 चमचे साजूक तूप, 4 कट करून घेतलेले बदाम, 5 ते 6 काजू, 3 दालचिनीचे तुकडे, 5 ते 6 लवंगा, हिरवी वेलची, चवीनुसार थोडंसं मीठ. आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत. तूप वितळलं की आपण त्याच्यामध्ये 2 हिरवी वेलची, 2 दालचिनीचे तुकडे, 4 ते 5 लवंगा हे सर्व टाकून झाले की आपण हे छान तुपामध्ये परतून घेणार आहोत. आपले लवंगा, दालचिनी हे सर्व परतून झाले की आपण त्याच्यामध्ये कट करून घेतलेले काजू आणि बदामाचे काप घालून घेणार आहोत. ते पण आपण 2 मिनिट छान परतून घेणार आहोत. ते परतून झाले की आपण एक वाटी बासमती राईस तांदूळ घेतलेला आहे, तो त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आपण 1 वाटी तांदळासाठी 2.5 वाटी पाण्याचं प्रमाण आहे. त्यासाठी आपण एक वाटी पाणी आणि 1.5 वाटी नारळाचा आपण दूध वापरणार आहोत. त्याच्यामध्ये आपण दूध घालून घेणार आहोत. हे 1.5 वाटी दूध आहे. हे सर्व एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. छोटे 2 चमचे साखर आहे. साखर घालून झाली की आपण अर्धी वाटी नारळाचा चव बारीक किसून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा. तो सर्व त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आपण आता त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत आणि हे सर्व मिक्स करून झाकून ठेवून एक उकळी काढून घेणार आहोत. आता आपल्या भाताला उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये आपण तूप टाकून परत झाकण ठेवून आता आपण परत चेक करून पाहूया आपला भात झाला आहे का. थोडंसं हलवून परत झाकण ठेवून घेऊया आपण 10 मिनटासाठी. आता आपण झाकण काढून पाहूया आपला भात तयार झालेला आहे. नारळी भात तयार झालेला आहे. रक्षाबंधन स्पेशल आपला नारळी भात तयार झालेला आहे. आपण त्याच्यावरती 1 चमचा तूप घालून खाऊ शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.